2800, 28 रुपये पीबी. 2800, 2900, 2900, 29.5, 29.5, 7, 1,
हा,
28, 28 रुपये, 28.25 रुपये, 28.5 रुपये, 29.75 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये कर बीटी.
बीटी बीटी
27.25, 27.5, 27.5, 27.5, 28.75, 2800, 2800, 2800, लाव का लाव?
चालेल. बोला ना, गडम. करा 2800.
2800 रुपये, 2800 एल कर. 2800, 27.25, 27.5, 28.75, 28, 28.25, 28.5, 29.75, 2900, 2900, 2900 रुपये, 2900, 2900 रुपये कर, 2900, 28 रुपये, 28.25 रुपये, 28.5 रुपये, 2850, 29.5, 2900, 2900 रुपये, 29 रुपये, 27.25 रुपये, 27.5 रुपये, 28.75, 28 रुपये, 2800, 28.25, 28.5, 29.5, 29.5,
अरे ओंकार बोल ना. रेट काय नाही आज किती बोला फक्त. बोला ना.
माडा 2900.
2900 रुपये, 2900 रुपये करे बीटी. 27.25, 27.25, 27.5, 28.5, 28, 28, पुढे बघा भारी वाले, 28.25, 28.5, 29.5, 25,
साडे पावणे 28, सव्वा साडे फक्त बीटी बरं का आपली.
29, 29.25, 29.5, 29.5, 29.5,
साडे साडे.
या नाही.
2975, किती?
झाले ते तो.
2975.
अन्नाच्या नावाने होऊन जाऊन दे.
अन्नाच्या नावाने
अन्नाच्या नावाने
2975.
ठिकाणी दोन ठिकाणी.
साडे.